ताराबाई, ताराबाई, समोर व्हा तुम्ही. हात, हात. व्हा तिकडे.
थांबा, थांबा, एक जण बोला.
चलो, वा तिकडे वा.
मी काय म्हणलो मी, जे आस्थापना जी आहे, जसं आमचं तहसील ऑफिस आहे, पटवारी ऑफिस आहे, सहावाई करता येते, ते मिळेल. बैठिए मावशी, बैठिए. बैठिए, बैठिए, बैठिए. बैठिए. चिल्ला मत ताई. चिल्ला मत.
सुनीता सुमेध रामटेके आहे. आज 5 महिन्यापासून आमचा पेमेंट नाही. उपोषणला बसलो तेव्हा आम्हाला GR आला होता. त्या GRनुसार डीननी आम्हाला सांगितलं होतं की ह्या सगळ्या मागण्या तुमच्या पूर्ण होतील, पेमेंट स्लिप, PF सगळं मिळेल तुम्हाला. आम्हाला काय मिळतंय आज? आज पेमेंट स्लिप सोडून आम्हाला 5 महिन्यापासून पेमेंट नाही मिळाले आहे. वर्षातून फक्त एकदा पेमेंट होतो आमचा. आम्ही काय खायचं? आमच्या मुलांना काय द्यायचं? काय करायचं आम्ही? लहान लहान मुलं आहेत आमची. 5 महिने पेमेंट नाही. आम्ही परमनंट लोकांचे पेमेंट व्हायसाठी पैसे राहतात शासनाकडे. कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला पैसे देण्यासाठी, पेमेंट देण्यासाठी पैसे नाही राहत. त्या दिवशी आम्ही डीन सरांकडे येऊन गेलो, कलेक्टरकडे येऊन गेलो. कलेक्टर सर म्हणत आहेत की शासनाकडे पैसा नाही. मग आम्हाला द्यासाठी पैसा नाही शासनाकडे, बाकी लोकांना द्यासाठी पैसा आहे शासनाकडे, बिल्डिंगा बांधण्यासाठी शासनाकडे पैसा आहे ना, आम्हाला द्यासाठी पैसा नाही, म्हणजे खूप झाली ही गोष्ट.
राजू कांबळे आहे. मी आज सामरिकगृहामध्ये ठेकेदारी पद्धतीने काम करत आहे. जेव्हापासून आम्ही लागलो तेव्हापासून कसं म्हणजे 2 महिने, 3 महिने जे काही पगार होऊन राहिले आहे ते आमचे चालूच आहे. 1 महिना व्हायचा, 2 महिने व्हायचे नाही, 4 महिने व्हायचे नाही. ठेकेदार असं समजत नाही का? तर ठेकेदाराने ठेका घ्यायच्या आधी त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता का जे जुना ठेकेदार आहे तो पण असं करत होता, दोन पगार, एक पगार, नंतर पगार नाही, म्हणून त्याचा हे ठेका असा होऊन गेला. तर मी आणि ठेका घ्यायचाच नसता. जेव्हा याच्याकडे पैसा नाही, तो आज त्याला म्हटलं, तो म्हणते पैसा नाही, वरून टेंडर नाही आला, वरून पैसा नाही आला. मग जेव्हा वरून पैसा आला आणि तुला आता माहित आहे का? तुला आधी पण माहित होतं ना का दवाखान्यात का प्रॉब्लेम चालू आहे? जेव्हा दवाखान्यात त्याच्या समस्या होत्या त्यांना ठेकेदार घ्यायला पाहिजे नव्हता आणि जेव्हा ठेका घेतला त्यांना आपल्या अवकाश ठेवावं का पगार द्यायची.
वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी कामगाराचे मागील 4 महिन्यापासून पगार नाही आहे. या वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामगारांनी जनविकास कामगार संघाच्या नेतृत्वात 8 दिवस बेमुदत उपोषण करून किमान वेतनाची मागणी मंजूर केली. किमान वेतन मंजूर झालेले आहे. महाराष्ट्रातलं पहिलं कॉलेज आहे. पण डीननं भ्रष्ट कारभार करून चुकीच्या माणसाला निविदा देऊन यांना किमान वेतनापासून मागच्या 7-8 वर्षापासून, 7-8 महिन्यापासून वंचित ठेवलेलं आहे. 4 महिने झाले यांचे पगार नाही. किमान वेतनानुसार पगार मागायला गेलं, थकीत पगार मागायला गेलं की कॉन्ट्रॅक्टर माणसं लावून धमकवतो. अशा पद्धतीने या महिला दहशतीखाली आहेत. 2-2 दिवस झाले महिलांकडे काही चूल पेटलेली नाही आहे. महिलांच्या मनात वेगवेगळे विचार येऊन राहिलेले आहे आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी सणवार सोडून आज या महिला इथं आलेल्या आहेत. आंदोलन सुरू आहे. 4 महिन्याचा थकीत पगार मिळाला पाहिजे. डीनच्या भ्रष्टाचाराची चौकशी प्रशासन, पोलीस प्रशासन, वैद्यकीय शिक्षण खाते का करत नाही हा आमचा प्रश्न आहे. डीनला पाठीशी कोण घालत आहे? यांचे पगार 4 महिन्यापासून झाले नाही तरी डीन मजा मारत आहे. ही कोणाच्या भरोशावर? कायद्याचं पालन, नियमाचं पालन करण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यावर आहे, असे भ्रष्ट मुजोर अधिकारी जर कायद्या पायदळी तुडवत असतील आणि त्याला जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन, वैद्यकीय शिक्षण खाते जर पाठीशी घालत असेल तर जनविकास सेना अशा ठिकाणी कायदा हातात घेऊन यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आज आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.